काय जी माय अक्का, रायता तयार होई की? हा माय वो माय, तुमनं तर रायता तयार होई सांग ना बहीण का ते अक्का माल बी करू लागतात ना जी माय रायता तयार. मग माल सुधराच पडी राहणार नाही, कितला गुई घालू, कितला तेल टाकू, मग यात पडी घ्या.
हा माय, काय सांगत बिन बबिता, साधेने जामलाय रन तू म्हणत रात तयार करायला कितला बी टाइम लाग्या बिन माले. हा माय, खरं दादा मग माय. हा खाव बी नाही करो बी नाही, असे जुडावे जा साथे ती पण कर ना पोता रांधणं पडस नाही, करणं पडस बिन काय करस.
ते ते शे बी ना अक्का, कर कर न उदी जमी जास माणूस. मग गंजरासा बिन, मग यांना बी करा सारा गंजरास माय अक्का कोण म्हणे बिन. मग साधन आई रास बिन अक्का, आपण म्हण पण काय नाही बिन, म्हणजे दम दम पुरस म्हणतो.
म्हणे आल्या इस्कोलो कैरे आल्यात ना, मग त्या काय फोडी फाडीस कितल्या तीस कांदा मग टाकसं म्हणतो. रातभर ना सुका जातीन पण काय पसारा पट्टी साध्या तुला अण्णा फोडी राहणार बिन कैऱ्या.
अशी का अक्का? तेच ना मग अक्का, मी तुम्हाला दखिलेस, तुम्हाला दखी दखी तशी करलीस मग मी. हा तेच ना. अण्णा कुठे चला ते बरं अण्णा जोगे अण्णा कशा कैऱ्या फोडी राहणार दखी ते युत बहीण काय करस अक्का, माणूस गण वाटसा बहीण.
ना मारू अशा कशा कैऱ्याला गेले कांजान फुटी बी राहण्यात नाही, तुटी बी राहण्यात नाही, खांडे बी राहणार नाही. कच्च्या पक्क्या कैऱ्याला गेले सस्ता मोलण्या.
काय माय काय वाटा करा बिन फुटी घेत कैऱ्या हो कावणा लवा लवा लोणचं टाका नशे ना काय बिन तुम्ही बी बागे बागेन गोरख जागे. हा काय सुंबा ना कैऱ्या फोडी राहणार मग डंग नको आखो कैऱ्या फोडाले वाकड्या नेंगड्या आणि
बहिणी बांगडा आहे नी या तो कैऱ्या लयले का कैरीसा बाप लयले. अं हाले बी नाही राहणार नाही, चाले बी नाही राहण्यात. हा बाप रे बाप, नाराज कैऱ्या लय रे येड्या वाकड्या. मग काय कमाल आहे तुम्ही.
हा घरे घरा कैऱ्या फुटी घ्या तुम्हाला फुटी राहण्यात नाही. मग आता बबितानी फोड्यात, दिदी माईनी फोड्यात, तरतरीनी बठीसनी फोड्यात, तुला कसं काय फुटी राहण्यात नाही? एकटी का दिन कैऱ्या लेल नी कस काय नाही बाई. माय माझ्या अंदर वाटत नाही तुमने मालिक खरंच माय. अशा कशा माणूस घडेल कांजान उडा दडेल मी फोड्यास.
काय करत नाही आता आयता पिठ नको रे गा मारू. दोन तीन कैद्यास नको मी फोडस म्हणे कधीच कधी जायला होती. काय सोमवारी रायतच तयार करायची ती का तर का जपेल होती, जपी जपी राहता का तयार करायची ती का बबितांसंग गप्पा सप्पा मारायची ती. हं ऐकू येणार मला किचन महिना आवाज. हा काय किलो लागलं तू या कैऱ्या सरी नाही सवाद नाही. हा मग खट्टा बेटा गण माशिराना पण अशा फुटा तर असं दिला दिसणे बैस आलं म्हणा अशा हात दुकान लाग्या काय सांगे तुले काय राय म्हणतं. हा
काय जी अक्का, काय पण म्हणा लाजी बहीण तुम्ही बी अण्णा मागे तुम्ही किरगाणे लाईट होतीस का कैऱ्या फोडा तशी कोणती बी गोठणं तशी. मग कांदा ना तुमले बी पटस अशी. हा
बिचारा अण्णा ज्यांना त्या कैऱ्या फोडी राहणार काय तुमले रोग या बरं बरा ना कैऱ्या फोडी राहणार अण्णा.
दखना बहीण दखना हाय बी अशी कर रास काय नीन माय नी. हा तुम्हाला को कैऱ्या फुटी घेत का चांगल्या? मग मनावर फुटी राहणार नाही आज कैऱ्या.
बापरे अण्णा कैऱ्या म्हणजे कैऱ्या ज्यात मग आ तुमला काय वाटे की चांगला जमीन का पारक नाही तुमले बी मग जेव्हा त्या कैऱ्या फुटी राहत तसं खोबरा का निघताच. हा बडायने शेतीस पिकेल नाही पाकेल नाही नाही म्हणे कैऱ्या ते बरं अक्का. हा मायावर दखिले दखिला दखिला मग तुला अण्णा ते आका कैऱ्या पिकेले तर काय राहणार नाही फुटी राहणार नाही म्हणे कच्च्या पक्क्या तोल लयले म्हणे लई येले म्हणे. तुला अण्णा ना म्हणे कोणती बी गोट नाशे नावटी रास लई न चांगलं म्हणा बाई अशी आठवत नाही बिन माले. हा माय खरंच बी कोणता देवणी गडेल या माणूसले समजा सहज नाही. हा त्यासं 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 तसंच पुढे करी राहतस आपण सारखा बरं मागे पडू देतस.
हा अण्णाला बी काय पारख मग. हां दका ते जुन्या बऱ्या बडा ना कैऱ्या फोडायला अण्णा बी अण्णा को कशा कैऱ्या पाहिजे मागल्या बरेच अण्णाने कैऱ्या आणल्यात ते अजिबात डाव नाही होता. आपण का दक्या ठेवतात का बरं अक्का निसा कशाच कैऱ्या म्हणतो.
आ म्हणा कैऱ्या बी अण्णा सांगा घ्यात पस्ताय गो माय मी. हा तो लोणच्या अगोदर सुद्धा शरीर राहणार नाही त्या पहिलेच तोडू नका असं घसरा काम पडस ते. हा खावा ते लीज राहणार ते ताटमा. आता म्हणे शेत ना जरासा गोळी टाक दिला बिन लोणचा आमा मग उजी खट्ट्या कैऱ्या शेती सो my दात आम्ही जातस उजी. हं तोंडावर बी धरू देतस नाही मग त्या अशी बी जास मग. हा माझी दीदी माय चांगलं वै गे बी मग ते खट्टा कैऱ्या जातेस नाही बी आम्हाला कशा नात्रे नोत्रे बी खातस त्यांनी तर मग आईस करणं पडस ना. अगो ती चष्मावाली काही बी नाही शेती बी लई जाई काला चष्मावाली.
नाही जी माय दीदी माई मी काय सांगणार ना तुमले चला ना जी माई आम्ही करते चला मग आम्ही तुम्ही वाट की राहणार माय म्हणते दीदी माई आते इथं वही तुम्हाला ते पत्ताच नाही शे बाई माय व दगा ते.
तुला बी काय खरं नाही का बबिता माली. हा कदाच नाही अशीच कराई नाही मग.
अक्का कैरा ते फोडा घ्या तुमने वाल्या आता बरी बी द्या मग कसं कोणा ठेवशात सकाळ भरशात.
नाही ना बहीण नाही ना माय होतं ते आबी ना बेकर आणलं कस तर लोणचं राही का जाई रे माय व गरम गरम भर देऊन काय लवकर नसा टाकू त्याले.
करावी नाका जशी पडली तशी तुमले मग म्हणे ना काल दिसा कैऱ्या मस्त कालीना फोड टाक्यात म्हणे तुम्ही आज फोडी राहिण्यात तुम्हाला कालीना भरता येई मग म्हणे काय करा मस्तपैकी कालीनच फोड टाक्यात तर तुम्हाला आंडोरले लायसन आणि रातले तयार करले तर मग लोणचं आता भर दिदं.
का दोन कैऱ्या राहणार ना ते मस्त रस खट्टाक सुया टिकील कैऱ्या अशी दिसा मस्त रस पोया मग होई जाई ना काम तुला दिमाग बी थंडा होई जाई रस कशी ठीक देस फ्रीजमा.
बाई उस्किल बंधारा का ना उस्किल बंधारा. आ बोलायला दाखव फास जातस त्या कराना काही नाही. मग हिला आडे पालिशी मारायला एक कैरी का फोडू लागणे नाही. अगो चाव चावजी ठस ठस तिले.
चालणे की रस कराळी आती फोडा नेटमा.
अण्णा, अण्णा, माली एक कैरींची री द्या ना हो.
निंग वरे राजदाना निंग वय चार गरे साईस किलो कैऱ्या आहेत त्या त्या अक्का म्हण डोका मा मुस्से बिस्से टाक दी बरं. हा मग पहिले इथल्या इथल्या कैऱ्याला येले काटकसर नाही इस किलोला येले. हा कांडा राहतो बद बद.
राम राम मंडळी, व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. तरच तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटतील मग. तोपर्यंत टाटा, बाय बाय.